नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला आणखी एक धक्का बसण्याची शक्यता आहे. सोनाई उद्योग समूहाचे संचालक आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रवीण माने पुढील 4 दिवसात आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. समोर असलेल्या माहितीनुसार ते राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आणखी एक धक्का बसण्याची शक्यता आहे. सोनाई उद्योग समूहाचे संचालक प्रवीण माने हे सध्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासोबत असून 4च दिवसात ते विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून विधानसभा निवडणुकीमध्ये यावेळी तरुण चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर इंदापुरात शरद पवार गटाकडून तरुण चेहरा म्हणून प्रवीण माने यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. मात्र अद्याप प्रवीण माने यांनी कोणतीही भूमिका जाहीर केलेली नाही. तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वीच अजित पवार यांना मोठा धक्का बसला आहे. शरद पवार हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना अजित पवार गटाचे आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. त्यापूर्वी पिंपरी चिंचवडमधील काही माजी नगरसेवकांनी देखील शरद पवार गटात प्रवेश केला होता. दरम्यान आता प्रवीण माने यांनी जर तुतारी हाती घेतली तर हा अजित पवार यांच्यासाठी मोठा धक्का असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.